नमस्कार. महसूल खात्याची प्रक्रिया आणि कागदपत्र अनेकदा थोडी गोंधळात टाकणारी वाटू शकतात, नाही का?
हं. हो, नक्कीच.
आज आपण महसूल शाही चॅनलच्या आपल्या प्रेक्षकांनी विचारलेल्या काही महत्त्वाच्या प्रश्नांमधून याच प्रक्रियेतले काही म्हणजे सामान्य पण गंभीर गैरसमज दूर करणार आहोत.
बरोबर.
कागदपत्रांच्या जगातल्या या सामान्य चुका कशा टाळायच्या ते समजून घेऊया. आणि हो, अशाच स्पष्ट कायदेशीर माहितीसाठी महसूल शाही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला, पहिला प्रश्न घेऊया.
हं.
अनेकदा काय होतं, मंत्री महोदयांनी अर्जांवर काही शेरे दिलेले असतात. नागरिक मग ते अर्ज घेऊन अधिकाऱ्यांकडे येतात आणि म्हणतात, तात्काळ कार्यवाही करा. तर ह्यात नेमकी प्रक्रिया काय असते?
हां, हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण इथेच खूप मोठा गैरसमज होतो. म्हणजे मंत्री महोदयांचा शेरा हा काही कार्यवाहीचा अंतिम आदेश नसतो.
अच्छा.
हो, ती एक प्रकारे सूचना असते की अर्जाची तपासणी व्हावी. अधिकाऱ्यांनी त्या अर्जात जी विनंती केली आहे ती प्रचलित कायदे, नियम आणि जे काही शासन निर्णय आहेत त्यांच्या चौकटीत बसते का हे तपासणं गरजेचं असतं.
हं.
यासाठी शासनाने वेळोवेळी स्पष्ट परिपत्रकं काढली आहेत. अगदी दहा जानेवारी दोन हजार तेवीसला सुद्धा यावर शासन निर्णय आहे की सखोल तपासणी आवश्यकच आहे. गरज वाटली तर क्षेत्रीय अधिकाऱ्यांकडून अहवाल पण मागवला जातो आणि मगच म्हणजे तपासणी अंती सक्षम अधिकारी निर्णय घेतात आणि तो अर्जदाराला कळवतात.
अच्छा.
आणि केलेल्या कार्यवाहीबद्दल संबंधित मंत्री महोदयांना पण माहिती दिली जाते. त्यामुळे थोडक्यात काय, शेरा म्हणजे थेट होकार किंवा आदेश नव्हे.
ओके, म्हणजे कायद्यानुसार तपासणी होणं ते क्रमप्राप्त आहे, केवळ शेऱ्यावर अवलंबून नाही चालणार.
हो, अगदी बरोबर.
आता जमिनीच्या व्यवहारातल्या एका महत्त्वाच्या कागदाकडे वळूया, साठेखत. नोटरीसमोर केलेल्या साठेखताच्या आधारावर फेरफार नोंद करता येते का?
नाही, अजिबात नाही.
नाही.
नाही. भारतीय नोंदणी कायदा कलम सतरा हे अगदी स्पष्ट सांगतं की शंभर रुपयांपेक्षा जास्त किमतीची जी काही स्थावर मालमत्ता आहे तिचा व्यवहार नोंदणीकृत दस्तानेच व्हायला हवा.
हं.
साठेखत हा फक्त खरेदी करण्याचा म्हणजे एक इरादा दर्शवतो, त्यांनी मालकी हक्क मिळत नाही.
हं.
विचार करा ना, तुम्ही फक्त एका इरादापत्रावर लाखो करोडोंच्या मालमत्तेची मालकी मिळवू शकलात तर किती गोंधळ होईल.
बरोबर.
साठेखतातल्या अटी पूर्ण झाल्यावर रीतसर नोंदणीकृत खरेदी खत करणं आवश्यक आहे. त्याशिवाय मालकी हक्क मिळत नाही आणि फेरफार नोंदही होत नाही.
ही माहिती उपयुक्त वाटली ना? अशाच स्पष्ट मार्गदर्शनासाठी महसूल शाही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता पुढचा मुद्दा, मुखत्यारपत्राचा.
हां.
मुखत्यारपत्राद्वारे जमिनीची विक्री झाली असेल तर फेरफार नोंद करताना मूळ मालकाला नोटीस देऊ नका असा आग्रह मुखत्यारपत्रधारक कधीकधी करतात. तर मग काय करावं?
अशी मागणी पूर्णपणे चुकीची आहे आणि धोकादायक सुद्धा.
धोकादायक?
मुखत्यारपत्र कायदा आणि सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्त्वाचा निकाल आहे, सूरज लॅम्प प्रकरण. त्यानुसार मुखत्यारपत्र देणाऱ्या मूळ मालकाला नोटीस बजावणं हे बंधनकारक आहे.
पण लोकांना वाटतं की मुखत्यारपत्र दिलं म्हणजे आता सगळे अधिकार मिळाले, मग परत मूळ मालकाला कशाला विचारायचं, नोटीस कशाला?
नाही, तसं नाही, गरज आहे. कारण अनेक शक्यता असू शकतात. म्हणजे बघा, मूळ मालकाने ते मुखत्यारपत्रानंतर रद्द केलेलं असू शकतं किंवा दुर्दैवाने त्यांचा मृत्यू झालेला असू शकतो.
अच्छा.
ही माहिती महसूल प्रशासनाला म्हणजे तलाठी किंवा तहसील कार्यालयाला आपोआप कळेलच असं नाही.
हं, बरोबर.
मग जर मूळ मालकाला नोटीस न देता व्यवहार झाला आणि नंतर काही कायदेशीर अडचण उभी राहिली तर खरेदीदाराचं मोठं नुकसान होऊ शकतं. म्हणून मूळ मालक हजर राहिला तर त्याचा जबाब घेणं, त्याची संमती तपासणं हे अत्यावश्यक आहे.
हं, म्हणजे मूळ मालकाची भूमिका इथे दुर्लक्षित करून चालणार नाही. आता शेवटचा पण तितकाच महत्वाचा प्रश्न.
विचारा.
समजा अनेक वर्ष पडीक असलेली शेतजमीन एका बिगर शेतकरी व्यक्तीने खरेदी केली. आता खरेदीदाराचं म्हणणं असं आहे की जमीन इतकी वर्ष पडीक आहे म्हणजे ती आपोआप अकृषिक झाली, त्यामुळे आता खरेदीसाठी शेतकरी असण्याचा पुरावा लागत नाही. हे बरोबर आहे का?
नाही, हे म्हणणं पूर्णपणे चुकीचं आहे आणि कायद्याला धरून नाहीये.
अच्छा.
कोणतीही जमीन जरी ती वर्षानुवर्षे पडीक असली, म्हणजे तिथे काही पिकवलं जात नसलं, तरी जोपर्यंत तिचं रीतसर कायदेशीर प्रक्रियेने अकृषिकमध्ये रूपांतर होत नाही तोपर्यंत ती कायदेशीरदृष्ट्या शेतजमीनच मानली जाते. महाराष्ट्र कुळवहिवाट व शेतजमीन अधिनियम आहे, त्याचं कलम त्रेसष्ट स्पष्ट सांगतं की बिगर शेतकरी व्यक्ती काही अपवाद वगळता शेतजमीन खरेदी करू शकत नाही.
हम्म.
जमीन फक्त पडीक आहे म्हणून ती आपोआप बिगर शेती होत नाही. असा व्यवहार केला तर तो बेकायदेशीर ठरू शकतो आणि भविष्यात तो रद्दही केला जाऊ शकतो.
बापरे, म्हणजे केवळ जमीन वापरात नाहीये म्हणून तिचं कायदेशीर स्वरूप बदलत नाही.
हो.
तर आजच्या चर्चेतून खरंच काही महत्वाचे मुद्दे समोर आले.
नक्कीच. थोडक्यात काय तर, पहिलं म्हणजे कोणत्याही अर्जावरचा शेरा, मग तो कितीही मोठ्या व्यक्तीचा असो, तो अंतिम आदेश नाही. कायदेशीर तपासणी सर्वात महत्त्वाची.
बरोबर.
दुसरं, मालमत्तेचा व्यवहार, विशेषतः जमिनीचा, हा केवळ नोंदणीकृत दस्तानेच पक्का आणि कायदेशीर होतो. साठेखत किंवा नोटरीवर अवलंबून राहू नका.
हां.
आणि तिसरं, मुखत्यारपत्राद्वारे व्यवहार करत असाल तर मूळ मालकाला नोटीस देणं आणि त्यांची संमती घेणं हे म्हणजे टाळूच नका, ते अनिवार्य आहे.
ही माहिती निश्चितच आपल्या अनेक प्रेक्षकांना उपयोगी पडेल असं वाटतं. महसूल प्रक्रिया क्लिष्ट वाटल्या तरी योग्य माहिती घेतली की त्या सोप्या होतात, नाही का?
अगदी बरोबर. कायदेशीर प्रक्रिया समजून घेतल्यास उगाच होणारा त्रास आणि भविष्यातले धोके टाळता येतात.
तुमचेही असे काही प्रश्न आहेत का? महसूल बाबतीत काही अडचण आहे? आम्हाला खाली कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पुढील चर्चेत तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू.
हो, जरूर विचारा.
आणि हो, पुन्हा एकदा आठवण करून देते, अचूक आणि उपयुक्त महसूल माहितीसाठी महसूल शाही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. योग्य माहितीने सशक्त व्हा. जाता जाता एक विचार, तुमच्या स्वतःच्या मालमत्तेची कागदपत्र तुम्ही कधी इतक्या बारकाईने तपासली आहेत का? कदाचित त्यातच भविष्यातला एखादा मोठा प्रश्न तर दडला नसेल ना? विचार करा.